आज या ठिकाणी आपण समाज मंदिर खडकोली येथे कृषी संजीवनी मोहीम सभेसाठी एकत्र जमलेलो आहोत. तर यासाठी आपल्या कार्यक्रमासाठी कृषी विभागातील वरिष्ठ अधिकारी, आमचे तालुका कृषी अधिकारी वैती सर, आमचे मंडळ कृषी अधिकारी नरगुवा सर, आमचे कृषी पर्यवेक्षक पाटील सर आणि आत्मा वाकळे, आत्मांत
BTM.
BTM Wakale sir इथे उपस्थित आहेत. तर आपण त्यांचं ICM टाळ्यांनी स्वागत करूयात. मी ICM बोलणार, मग सगळ्यांनी आपलं शिकवल्याप्रमाणे टाळ्या वाजवायच्या. ICM. Thank you. तर आज दिनांक 28 जून, आजचा दिवस आहे की रासायनिक खत बचत दिवस आहे आज आपला कृषी संजीवनी मोहिमेचा. तर आपल्या या ठिकाणी आपले वरिष्ठ अधिकारी कृषी विभागाचे जमलेले आहेत. तर तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. आपल्या कृषी विभागाच्या विविध योजना आहेत, जसं की पीक विमा योजना आहे, MRGS मगरारोय म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, आणखीन बऱ्याचशा योजना आहेत. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, अजून महाडीबीटी एक अर्ज एक योजना, अशा सविस्तर योजना आपल्याला आपले वरिष्ठ अधिकारी एक्सप्लेन करतील. तर तुम्ही शांत चित्तेत बसून फक्त ऐका. आणि आपण आज किट आणलेलं आहे, ते फक्त आदिवासी विकास प्रकल्प योजनेअंतर्गत भाजीपाला लागवड करायचे आणि त्यांनीच किट घ्यायचे जे भाजीपाला लागवड 100% करणार आणि मला दाखवणार की भाजीपाला लागवड आम्ही केलेली पहिल्या बागेसाठी तुमची ती. ठीक आहे. तर मग इथून पुढचं मी पाटील सरांना सांगते.
ताई, आपलं हे फार्म स्कूल पण आहे का इथे? हा कितवा लेक्चर आहे त्यांचा?
सर, तिसरा.
तिसरा लेक्चर. तिसऱ्या लेक्चरमध्ये काय आहे?
सर, मी चार सूत्रे घेतले.
आज चार सूत्रीचं आहे की?
घेतलं सर, झालं.
फक्त मार्गदर्शन.
मार्गदर्शन.
ॲक्च्युली प्रॅक्टिकल
प्रॅक्टिकल केलं सर. पुन्हा लागवड व्हायची ना सर. मी आता जे सांगितलं ना तुम्हाला चार सूत्री, त्याच्यापैकी तुम्हाला काय समजलं? कोण सांगेल मला एक जण चार सूत्री? तुम्ही सांगा ते. मी आता ज्यावेळेस आपला वर्ग झाला, तुम्ही सांगा, चार सूत्र सांगा. हा.
भाताच्या भुसाचा वापर, दुसरं हिरवळीच्या खताचा वापर, तिसरं नियंत्रित लावणी लागवड आणि चौथं युरिया.
ठीक आहे. मला सांगा, नियंत्रित त्याच्यामध्ये काय सांगितलं तुम्हाला? तुम्ही सर्वजण शेती करता, भात लावता?
25 बाय 15च्या अंतरावर भात लागवड, तीन कर्जत म्हणजे काड्या जास्त सुडी न घेता तीनच काड्यांचा हे घेऊन मग तशी लावणी करायची असं.
तुम्ही सर्वजण लागवड करणारे आहेत ना?